आज आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस टप्पावाढ संदर्भात आज शिक्षकांच्या अपेक्षा लागलेल्या होत्या की आज मंत्रिमंडळ बैठक होईल आणि यामध्ये जो माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, अर्थमंत्री या सर्वांनी जो शब्द दिलेला होता की त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय येणार आहे, त्या पद्धतीने सर्व शिक्षक एकवटले देखील आहे. आणि आज अचानक माननीय मुख्यमंत्री यांची तब्येत जी आहे ती खालावलेली होती आणि त्यामुळं आजची मंत्रिमंडळ बैठक जी आहे ती होऊ शकलेली नाही. आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे इतर देखील जे सर्व दौरे होते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि ते आज पुन्हा चार वाजता मुंबई या ठिकाणी पुन्हा येणार होते सर्व दौरे सभा आटपून, परंतु तब्येत खालावल्यामुळे सर्व दौरे देखील रद्द झालेले आहे आणि यामुळे आजची मंत्रिमंडळ बैठक होऊ शकली नाही. तरी देखील शिक्षकांकडून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची तब्येत लवकरात लवकर बरी होत अशी जी इच्छा आहे, अशा पद्धतीची माहिती ही समोर आलेली आहे. लवकरात लवकर मुख्यमंत्री यांची तब्येत बरी हो अशी इच्छा व्यक्त जी आहे ती शिक्षकांकडून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी केलेली आहे. कारण सातत्याने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडून शिक्षकांना देण्याची भूमिका ही का देण्यात आलेली आहे, हे देणारं सरकार आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे आणि त्या पद्धतीने सर्व नियोजन जे आहे सातत्याने मुख्यमंत्री यांनी या फाईलकडे पाठपुरावा सुरू ठेवलेला आहे. स्वतः दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यामध्ये प्रामुख्याने देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्याकडून देखील या संदर्भातील पाठपुरावा सुरू आहे. मागच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये देखील या संदर्भात विषय झालेला होता, परंतु त्यामध्ये जे काही महत्त्वाचे मुद्दे होते ते अर्थ विभागातील मंत्र्यांकडून त्यामध्ये थोडं कमी जास्त करण्यात आल्याची माहिती समजण्यात आलेली आहे. आणि आता ते बदल केल्यानंतर त्यावरती त्यांच्या त्यांनी ज्या पद्धतीने माहिती दिलेली त्या पद्धतीने आता बदल शिक्षण विभागाकडून करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर आता येत्या जेव्हा ही मंत्रिमंडळ बैठक होईल, ती मंत्रिमंडळ बैठक आता उद्या होते की परवा होते हे आता कारण खूप वेगाने घडामोडी या आता घडणार आहे, त्यामुळे कधीही मंत्रिमंडळाची बैठक लागू शकते. यदा कदाचित ती नऊ तारखेला लागू शकते किंवा दहा तारखेला पण लागू शकते, कारण आता आचार संहिता जी आहे ती कधीही लागू शकते. चौदा तारखेपर्यंत आचार संहिता लागण्याची दाट शक्यता आहे किंवा येत्या दोन तीन दिवसामध्ये सुद्धा आचार संहिता लागू शकते. आझाद मैदान मुंबई या ठिकाणी देखील शिक्षकांची संख्या ही जेवढी जास्त असेल तेवढा लवकर हा निर्णय जो आहे तो होऊ शकतो. त्यामुळे उद्या देखील मंत्रिमंडळाची बैठक जर अचानक लागली तर त्याला नवल म्हणावं लागणार नाही. उद्या किंवा परवा ही मंत्रिमंडळाची बैठक होऊ शकते. उद्या देखील काही महत्त्वाचे मंत्री महोदय दौऱ्यावरती आहे, त्यामुळे उद्या ही मंत्रिमंडळाची बैठक होती की परवा मंत्रिमंडळाची बैठक होती त्याची देखील माहिती आपल्याकडे आल्यानंतर ती देखील वेळोवेळी अपडेट आपण पुढे बघणार आहोत. त्याचसोबत आझाद मैदाना जे शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन सुरू आहे, त्याचसोबत मंत्रालय परास परिसरामध्ये गांधी महात्मा गांधीजींचा जो पुतळा आहे त्या जवळच माजी शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे आणि माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांचं आमरण उपोषण सुरू आहे. शिक्षकांचा प्रश्न मार्गी लागण्याकरिता या दोन्ही माजी शिक्षक आमदारांचं आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाला शिक्षकांकडून काही शिक्षक आमदारांकडून देखील भेटीगाठी देण्यात आलेल्या आहे. भेटी या सुरू आहे, परंतु आता हे होत असतानाच माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर सुद्धा या आंदोलनाची चर्चा स्वतः श्रीकांत देशपांडे जे माजी शिक्षक आमदार आहे यांनी केलेली आहे. आणि त्याचसोबत लवकरात लवकर शिक्षकांना अनुदानाचा जो टप्पा आहे तो प्रचलितनुसार मिळावा याकरिता देखील दोन्ही माजी शिक्षक आमदारांचे प्रयत्न सुरू आहे. हे होत असतानाच आता मंत्रिमंडळाची बैठक उद्या किंवा परवा ही होऊ शकते. तसेच शिक्षक आमदारांचं देखील आंदोलन सुरू आहे. आचार संहिता ही आता आज हरियाणा या ठिकाणचा या राज्याचा निकाल लागलेला आहे, जवळपास कल आलेले आहे सर्व. जम्मू काश्मीर या राज्याचे देखील निवडणुकीचा निकाल आज घोषित झालेला आहे. त्यामुळे आता आचार संहिता ही येत्या तीन चार दिवसामध्ये कधीही लागू शकते. याविषयी स्वतः महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील सुतोवाच केलेले आहे. येत्या तीन चार दिवसामध्ये कधीही आचार संहिता लागू शकते. त्यामुळे आता शिक्षकांचा पहिला निर्णय होणं गरजेचं आहे आणि निर्णय झाल्यानंतर पुढची मंत्रिमंडळाची जेव्हा बैठक होईल त्याच्यामध्ये ते इतिवृत्त कायम होईल आणि मग शिक्षकांचा जो काही अनुदानाचा प्रवास आहे त्याचा जो प्रशासकीय कामकाजाचा टप्पा पूर्ण होईल आणि त्यानंतर जे बजेट असेल त्या बजेटमध्ये त्याची तरतूद केली जाईल आणि तरतुदीनंतर शिक्षकांना तो टप्पा जो आहे तो आता महाविकास आघाडी महा युती सरकार जे आहे ते महायुती सरकार शिक्षकांना प्रचलितनुसार टप्पा अनुदान मिळवून देतंय की फक्त एक टप्पा अनुदानाचा मिळवून देणार आहे, याकडे महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे.